जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
भिकारी बाईला, मॅडम, पाच ते दहा रुपये असतील तर द्या. बाई, लाज नाही वाटत? एवढा स्मार्ट, सुंदर, हँडसम तरुण असून भीक मागतोस? भिकारी खुश होऊन, ठीक आहे, मग किस द्या. भिकारी, हे सुंदरी, ह्या आंधळ्याला एक रुपये दे ना, उपाशी आहे दोन दिवसापासून. नवरा, देऊन टाक गं. बायको, असं कसं देऊन टाक? पैसे काय झाडाला लागतात? आणि हे लोक फक्त आंधळा असल्याचे नाटक करतात माहितीये? नवरा, नाही गं, ज्या अर्थी तो तुला सुंदरी म्हणला त्या अर्थी तो नक्कीच आंधळा आहे, देऊन टाक. मल्लिका शेरावत एका चित्रपटाच्या शूटिंगला जात असते. तेवढ्यात एक भिकारी येऊन म्हणतो, बहेनजी, दहा रुपये दे दो इस गरीब को, भूखा हूँ दो दिन से. मल्लिका, ये लो, असं म्हणून ती त्याच्या हातात शंभर रुपयाची नोट टेकवते. सचिव, अहो मॅडम, तो फक्त दहा रुपयेच मागत होता, त्याला शंभरची नोट का दिली? मल्लिका, कारण आज मला पहिल्यांदा कोणीतरी बहीण म्हणलं. एक भिकारी एका पुणेकराकडे भीक मागायला येतो. भिकारी भलताच प्रामाणिक असतो. भिकारी, साहेब, आपल्या शेजाऱ्याने मला पोट भरून जेवू घातलंय, तुम्ही काहीतरी खाऊ घाला ना. पुणेकर, हा घे हाजमोला. भिकारी, साहेब, एक रुपया द्या ना, फक्त एकच रुपया. साहेब, ए, माझी लायकी लायकी बघून तरी माग, एक रुपया काय मागतोस? भिकारी, दहा रुपये द्या. साहेब, दहा रुपये द्या. साहेब, अबे, जरा तुझी लायकी बघून माग की. एकदा काय होतं, बस स्टॉपवर बरेच लोक बसची वाट पाहत उभे असतात. वरून पाऊस धो धो कोसळत असतो. तेवढ्यात एक भिकारी तुमच्याकडे येतो आणि हातपाय पडू लागतो. तुम्ही त्याला खूप दया दाखवून भीक म्हणून दहा रुपयाची नोट देता. आजूबाजूचे लोक तुमच्याकडे बघू लागतात. तुम्ही कॉलर टाईट करून पुन्हा ताटकळत बसची वाट बघत उभे राहता. तेवढ्यात तो भिकारी एका टॅक्सीला आवाज देतो आणि काय तो तो टॅक्सीत बसून निघून जातो तुमचा पोपट करून. एक माणूस रस्त्याने चाललेला भिकाऱ्याला थांबवत विचारतो, का रे, भीक का मागतोस? ही खूप वाईट गोष्ट आहे. भिकारी, साहेब, तुम्ही कधी भीक मागितली आहे का? माणूस, नाही. भिकारी, मग तुम्हाला कसं माहीत ही वाईट गोष्ट आहे ते? एक मुलगी बागेतील बाकड्यावर येऊन बसली. तिथे एक भिकारी आला आणि तिला म्हणाला. भिकारी, डार्लिंग. मुलगी, बेशरम, तुम तुझी हिंमत कशी झाली मुलगी मला डार्लिंग म्हणायची? भिकारी, तर मग तुझ्या बेडवर काय करतेस? एक भिकारी देवाला, हे देवा, मला खाण्यासाठी असे काही दे जे खाल्ल्यावर सुद्धा संपले नाही पाहिजे. देव, हे घे रे पोरा चिंगम.
भिकारी, साहेब वीस रुपये द्या ना, चहा प्यायचा आहे. गंपू, काय रे, दहा रुपये तर दहा रुपयांना मिळतो. भिकारी, साहेब गर्लफ्रेंडला पण पाय प्यायचा ना. गंपू, अरे वा, भिकारीने गर्लफ्रेंड पण बनवली आहे. भिकारी, नाही साहेब, गर्लफ्रेंडनेच भिकारी बनवले. भिकारी, तुमच्या शेजारणीनं पोट भरून खाऊ घातले, तुम्ही सुद्धा काहीतरी खाऊ घाला. ठमागोगी, हे घे हाजमोला. भिकारी, साहेब एखादा रुपया तरी द्या. साहेब, उद्या ये. भिकारी, च्या आईला, उद्या उद्या म्हणत या कॉलनीत माझे हजार रुपये अडकलेत. रविवारी रविवारी मंडईतून घरी निघालेल्या आजोबांना कोपऱ्यावर एक भिकाऱ्याने गाठलं. भिकारी, साहेब एक रुपया द्या, तीन दिवस काही खाल्लं नाही. आजोबा खोचकपणे, तीन दिवस उपाशी आहेस, मग एक रुपया घेऊन काय करणार? भिकारी तितक्याच खोचकपणे, वजन करून बघीन तीन दिवसात किती कमी झालंय ते. भिकारी, साहेब काही खायला द्या ना. गंपू, अजून स्वयंपाक झाला नाही. भिकारी, हा माझा नंबर घ्या, स्वयंपाक झाला की मिस कॉल द्या, मी येतो. एक भिकारी रस्त्यावर बसलेला होता आणि एक मुलगी त्याला पैसे देताना. भिकारी, ओळखलं का? मुलगी, नाही. भिकारी, आपण फेसबुकवर चॅट करत होतो आणि मी तुला प्रपोज मारलेला आणि तू हा बोललीस. मुलगी, तो मुलगा तू आहेस, तू तर भिकारी आहेस. शिक, फेसबुकवर बी एफ शोधू नये. अपमानाचा कळस. भर उन्हाळ्याच्या दिवसात वीस लोक बस स्थानकावर बसची वाट पाहत उभे होते. एक भिकारी आला. प्रत्येकाने एक एक रुपया भीक म्हणून घेतली भीक म्हणून घेतली आणि ॲटोमध्ये निघून गेला. भिकारी, साहेब एक रुपया द्या ना, फक्त एक रुपयाच. साहेब, ए माझी लायकी बघून तरी माग एक रुपया. एक रुपया काय मागतोस? भिकारी, दहा रुपये द्या. साहेब, दहा रुपये द्या. साहेब, अबे जरा तुझी लायकी बघून माग की. एका गृहस्थाला सपाटून भूक लागली म्हणून तो हॉटेल शोधत होता. तेवढ्यात त्याला पाटी दिसली. त्यावर लिहिलं होतं, जेवणाची उत्तम सोय. जवळ गेल्यावर त्याला दोन हॉल दिसले. एकावर लिहिलं होतं शाकाहारी तर दुसऱ्यावर मांसाहारी. तो मांसाहारी हॉलमध्ये शिरला. आतमध्ये आणखीन दोन हॉल होते. डावीकडे पाटी होती भारतीय बैठक, तर उजवीकडे डायनिंग टेबल. तो टेबलांच्या हॉलमध्ये शिरला. आतमध्ये पुन्हा दोन हॉल होते. एकावर पाटी होती रोख तर दुसऱ्यावर उधार.
तो फुकट्या असल्याने अर्थातच उधारीच्या हॉलमध्ये शिरला. वाहनांची वर्दळ त्याला समोर दिसली. तो अचंबित झाला. त्याने मागे वळून पाहिले. एक पाटी होतीच त्याला खिजवायला. फुकट्या, मागे काय बघतोयस? हा रस्ता आहे. हॉटेल नाही.